Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai तकमध्ये. सध्या आम्ही नागपूरमध्ये आहोत आणि नागपूरमध्ये इलेक्शनचं वातावरण कसं आहे या सगळ्या बाबतचा आढावा घेतो आहोत. संध्याकाळ झाली होती म्हणून आम्ही जरा एका पावभाजीच्या ठेल्यावर आलो आणि इथे आल्यावर आम्हाला कळलं की हे जी पावभाजीचा जो ठेला आहे किंवा हे जे दुकान आहे इथे जे भाजपचे उमेदवार आहेत आणि केंद्रीय मंत्री आहेत नितीन गडकरी, ते नेहमी येतात, त्यांच्या आवडीचं ठिकाण आहे. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की नितीन गडकरी हे फूडी आहे, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ आवडतात आणि जेव्हा जेव्हा ते नागपूरमध्ये असतात त्यावेळेस ते आवर्जून या पावभाजी सेंटरला येतात आणि इथे ही पावभाजी खातात. माझ्यासमोर ही पावभाजी तुम्ही बघत असाल कदाचित, ही फेमस इथली पावभाजी आहे आणि नितीन गडकरींची सुद्धा फेमस आहे. ते अनेकदा येतात आणि आम्हाला इथं जसं इथल्या जे मालक आहेत त्यांनी सांगितलं की काही दिवसांपूर्वीच ते इथे येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी इथल्या या पावभाजीचा आस्वाद सुद्धा घेतलेला आहे. आपल्यासोबत या पावभाजीचे ओनर आहेत, हिंदी भाषेत आमच्या त्यांच्याशी बोलत. क्या फेमस है नितिन गडकरी जी, कब कब आते थे यहाँ पे?
7-8 साल से आ रहे हैं वो। अमूल बटर पाव भाजी पसंद है उनको, मसाला पाव पसंद है, अमूल बटर पुलाव और पानीपुरी वगैरह सारे आइटम पसंद है।
कब से आ रहे हैं वो, मतलब?
7-8 साल से आ रहे हैं यहाँ पर। पहले हम धंतोली में थे, धंतोली में आते थे, वहाँ पर भी आते थे। अभी यहाँ आए तो यहाँ आना चालू कर दिया।
लास्ट टाइम कब आए थे?
अभी शनिवार को आए थे, क्या है शनिवार जी।
तो जब जब वो नागपुर में रहते तो यहाँ पे आते हैं खाने के लिए?
हाँ, बिल्कुल आते हैं।
क्या टाइम कैसे रहता है, मतलब उनके साथ बहुत सिक्योरिटी होगी, वो आते तो लोग देखने आते होते, क्या माहौल होता है?
बहुत जोरदार माहौल रहता है और बहुत टाइट सिक्योरिटी उनकी जी।
कितने बजे आते हैं खाने के लिए?
6-7 बजे के लमसम में आते।
उनका ये फेमस स्पॉट है?
हाँ जी।
पावभाजी में तो बहुत सारे प्रकार है, उनका फेमस कौन सा है?
अमूल बटर पाव भाजी पसंद है जी। मसाला पाव, अमूल बटर पाव भाजी, अमूल बटर पुलाव
आपके साथ कोई फोटो है उनका?
है ना जी।
तर ते सांगतात की सर अमूल बटर पावभाजी पसंत आहे आणि काही दिवसांपूर्वीच गडकरी इथे आले होते आणि त्यांनी ह्या जॉईंटला भेट दिली होती आणि त्यांनी त्या पावभाजीचा आस्वाद घेतला होता. नागपूरमध्ये आहोत आणि नागपूरमध्ये खाण्याच्या गोष्टी सुद्धा आपण बघितल्या पाहिजे. नागपूरमधलं इलेक्शनचं वातावरण जरी गरमागरमीचं असलं तरी खाण्याचं सोडलं नाही पाहिजे मूड आणि म्हणूनच हे जे जायंट आहे आम्हाला कळालं की इथे गडकरी येत असतात आणि या पावभाजीचा आस्वाद घेत असतात. जसं सांगितलं की 7-8 वर्षापासून ते इथे येत आहेत आणि ही पावभाजी खातायत आणि त्यांची फेवरेट आहे. गेल्या शनिवारीच ते इथे येऊन गेलेले आहेत आणि इथं पावभाजी आस्वाद घेतला. आपल्यासोबत काही इथले नागरिक सुद्धा त्यांच्याशी बोलूयात की नेमकं इथलं काय वातावरण आहे. हम देख रहे हैं कि पावभाजी आप खा रहे हो सब, यहाँ पे नितिन गडकरी भी आते हैं पावभाजी खाने के लिए, आपको पता था यहाँ पे?
पता नहीं था, पर अब पता चल के अच्छा लग रहा है। हम लोग रेगुलर कस्टमर्स हैं,
नागपुर से सब?
हम सब नागपुर से।
तो क्या क्या फेमस है? उन्होंने बताया कि नितिन गडकरी तो अमूल पावभाजी उनको पसंद है, आपको क्या पसंद है?
मेरे लिए तो इसलिए स्पेशल है क्योंकि यहाँ बिना आलू की जैन पाव भाजी मिल जाती है, इसलिए मुझे बहुत पसंद है। हाँ।
तो खाना तो होता रहता है, नितिन गडकरी जी तो बड़े नेता है. इलेक्शन का कैसा माहौल है? हम तो नागपुर कवर करने आ रहे हैं, क्या माहौल है अभी नागपुर में?
काफ़ी अच्छा माहौल है, हम कैंपेनिंग बहुत देख रहे हैं, रैलीज बहुत देख रहे हैं और सबसे अच्छी बात है इतनी धूप है, इतनी ज़्यादा गर्मी है तो भी रैली चल रही है, कोई रुक नहीं रहा इतनी गर्मी में। तो माहौल बहुत अच्छा है नागपुर में, हम इतना एंथुजियाज्म देख रहे हैं सब में, तो रैलीज भी इतनी धूप में चल रही है, बहुत बड़ी बात है।
क्या लगता है फिर तीसरी टर्म नितिन गडकरी जी यहाँ से खड़े हो रहे हैं, क्या लगता है कि वो जीत के आ सकते हैं? कांग्रेस है अपोजिशन में, पूरी महाविकास आघाड़ी एक साथ है इस बार, पूरा अपोजिशन एक साथ है, पूरा इंडिया अलायंस एक साथ है, तो क्या होगा?
सी, हम चाहते हैं जो हो सारी पॉपुलेशन की भलाई हो। अगर नितिन जी आते हैं या कोई और भी आता है तो हम चाहते हैं कि नागपुर का भला हो बहुत, तो जो भी आएगा I think successful होगा इस बार आने के बाद।
क्या मुद्दे लगते हैं आपको नागपुर की जो अभी होना चाहिए? नागपुर में कुछ कमियां है, कुछ चीजें है कि वो होना चाहिए, डेवलपमेंट हो या और कोई चीजें हो?
जी, नितिन गडकरी जी के आने के बाद रोड्स तो बहुत अच्छे हुए, हमने देखा है कि बहुत, जैसे कि हम लोग वर्किंग लोग हैं तो हमारे लिए जो डेवलपमेंट हुआ है, मेट्रो हो, रोड्स हो, बहुत अच्छा हुआ है। बट अभी जो मेन मुद्दा आ रहा है, जो इतनी गर्मी है, तो पानी की कमी किसी को नहीं होनी चाहिए। तो हम यही चाहते हैं कि ये इलेक्शन के बाद पानी की कमी किसी को ना हो नागपुर में। तो हम चाहते हैं जो हमारे जो भी लीडर आएंगे वो पानी की कमी को ज्यादा, इस मुद्दे पे ज्यादा फोकस करें।
लेकिन आपके क्या राय है? मतलब आपने नितिन गडकरी जी का पूरा टेन्योर देखा है, उसके पहले कांग्रेस भी था, अभी ऑपोजिशन कह रहे हैं कि ये सरकार बदलनी चाहिए, महंगाई बढ़ रही है और चीजें हैं, बेरोजगार लोग हैं, क्या माहौल लगता है आपको? नागपुर में तो माहौल है, लेकिन बाहर का माहौल क्या लगता है आपको?
मुझे नहीं लगता कि सरकार <laughs> बदलेगी, ये मेरा पर्सनल ओपिनियन है। मुझे लगता है जो चलते आ रहा है वही चलना चाहिए, क्योंकि बहुत ज्यादा इम्प्रूवमेंट आया है, तो हम तो चाहेंगे कि सरकार ना बदले, बट स्टिल ये मेरा पर्सनल ओपिनियन है। अब देखते हैं क्या होता है, हम बहुत एक्साइटेड हैं।
अब की बार मोदी सरकार।
आप तो कार्यकर्ता नहीं है ना बीजेपी के कोई?
नहीं, <laughs> कोई बीजेपी के कार्यकर्ता नहीं है, पर 100% अब की बार मोदी सरकार।
नहीं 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 नहीं, बिल्कुल नहीं।
लेकिन लोग कह रहे हैं कि मतलब महंगाई बढ़ रही है, इस 10 साल के टेन्योर में बहुत सारी बेरोजगारी हो गई है, मतलब जो कॉन्स्टिट्यूशन है वो भी बदलना चाहती है सरकार, इस मुद्दे को कैसे टैकल करेंगे फिर?
<laughs> सी, जो भी चीज है वो सबके हित में होना चाहिए। अब जैसे 22 जनवरी को देख ले, वो वाला दिन आज तक कोई भूला नहीं है। तो जो भी चीज सरकार करे उसमें सब मैक्सिमम लोगों का हित हो। और जो कॉन्स्टिट्यूशन बदलने की बात है, अगर कोई भी चीज बेटरमेंट के लिए हो रही है तो I don't think so population को कोई प्रॉब्लम है, जिसमें सबका भला हो। ऐसा नहीं कि सिर्फ कुछ ही सेक्टर के लोगों का भला हो और बाकी सबका ना हो। कॉन्स्टिट्यूशन भी अगर बदलेगा, अगर अच्छे के लिए बदलता है तो I think population support करेगी।
लेकिन वो कह रहे कि देखो मतलब अरविंद केजरीवाल को जेल में डाल दिया, हेमंत सोरेन को जेल में डाल दिया, तो जो अपोजिशन है उनको दबाव बना रहे हैं, ईडी सीबीआई का दबाव बना रहे हैं और ऑपोजिशन को दबाव में डाल के इलेक्शन जीत रहे हैं.
इस पे मैं ज्यादा कुछ बोलना नहीं चाहती हूँ, बट जो है कि फेयर चीजें हो तो ज्यादा बेटर है। इतना ज्यादा हम आगे बढ़े एज अ कंट्री, अगर आप देखेंगे ओवरऑल कंट्री में हम एज अ कंट्री बहुत आगे बढ़े हैं, तो जो भी हो फेयर हो और फेयर इनफ रहना चाहिए, और कुछ नहीं चाहिए हमें। हर चीज फेयर और जस्टिस में हो।
तर ह्यांच्याकडनं आपण त्यांची मतं जाणून घेऊ. Thank you आमच्याशी बोलल्याबद्दल. तर लोकांची मतं आपण वेगवेगळी घेतोय. हे पावभाजी जॉईंट होतात, तिथे आपण लोकांची काय मत आहे ते जाणून घ्यायचा प्रयत्न केला. आणि जसं मगाशी सांगितलं की नितीन गडकरी इथे खायला येतात आणि त्यांचं फेमस पावभाजीचं जॉईंट आहे, तर ते तिथे येत असतात. आपल्यासोबत अजून की काही लोक आहेत. काय माहोल कसा आहे आता नागपूरमध्ये? नितीन गडकरी आहेत एकीकडे, दुसरीकडे काँग्रेस आहे आणि हे जे पावभाजीचं इथे आहे तिथे आम्हाला कळलं की गडकरी सातत्याने येत असतात खायला पावभाजी, त्यांची फेमस आहे.
ही पावभाजी तर छानच आहे, ही पावभाजी तर छानच आहे यांच्याकडली.
मॅमला विचारू.
आम्ही अगदी कोणी आला आमच्या घरी वगैरे की यांना इथे घेऊनच येत असतो हे पावभाजी खायला इथली.
पण नागपूरमध्ये काय ही पावभाजी तर तिखट आहे, वातावरण कसं आहे राजकीय, कसं काँग्रेस आहे, नितीन गडकरी आहे,
गडकरीच येते, आम्ही तर गडकरीच आहे.
पण काय एवढा विश्वास का वाटतो गडकरींवर की काय काम केलंय का?
त्यांनी केलेलं कामच केलेलं आहे त्याच्यामुळे आणि करतात आणि त्यांना ऑप्शन पण दुसरा कोणीच नाही आहे ना इथे. तसे दुसरं त्यांच्यासारखं काम करणारे दुसरे कोणी आहे पण नाहीत की असं नाही की बघ कम्पेअर केलं बघ की आपण हा की हा, असं कोणीच नाही आहे ना. त्यामुळे गडकरीच, गडकरी म्हणजे गडकरीच फक्त.
पण म्हणजे थोडक्यात काँग्रेस कमी पडलं नेतृत्व तयार करण्यामध्ये नागपूरमध्ये का मागे राहिले?
अर्थात माग आहेच नाही त्यांचं कोणी असे लीडरच नाही समोर की असे असे सर्वसामान्य लोकांना दिसून येतील की हे येऊ शकतात बाबा असे असे, म्हणजे अशा आमच्यासारख्या लोकांना तरी नाही माहीत बाबा असे काही. हां,
पण काय वाटतं मग आता नागपूरचं आपण बोललो, पण असं म्हटलं जातं की देशामध्ये आता बदल घडवायला हवा, महागाई वाढली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, इतर प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, मग सरकार काही करत नाही त्याच्यावर.
महागाई आणि बेरोजगारी कोणाच्या काळात नव्हती. सतत म्हणजे एक महागाई वाढतच असते आणि वाढतच आलेली आहे. त्याला एक पर्सनल राजकीय व्यक्ती जबाबदार असते असं नाही. त्याच्यासाठी जबाबदार असणारे कारण जे एज्युकेटेड असतात त्या लोकांना माहीत असतं की त्याच्यासाठी कोणचे कारणं जबाबदार असतात. त्याच्यासाठी पॉलिटिकलवाल्यांना जिम्मेदार धरणं हे कोणी पण राहो हे चुकीचं आहे. त्याच्यासाठी काय जबाबदारी असते महागाईसाठी हे सगळेच जण समजूतदार जे लोक असतात आणि त्या लोकांना माहीत असतं की कशासाठी जबाबदार.
पण तुम्ही गृहिणी आहात, सिलेंडर जो वर्किंग वुमन आहात तू, मग तुम्हाला तर सगळ्या तुमचा जर फॅमिली खर्च सगळा असेल किंवा तुमचा इतर खर्च पण असेल, सिलेंडरचे भाव वाढले, इतर गोष्टींचे भाव वाढले, हे कसं कमी करणार?
नाही, मी वर्किंग वुमन आहे.
म्हणजे आता ऑपोजिशन सांगतं की आमच्या काळात बघा 300-350 सिलेंडर मिळायचा, आता 1200 पर्यंत गेला, पेट्रोल बघा आमच्या इथं 60-70ला मिळायचं, आता 100च्या वर गेलं.
तुम्ही म्हणाल आमच्या इथं 15 रुपये किलो तेल मिळायचं. आमच्या लहानपणी म्हणाल तर 15 रुपये किलोचं तेल मिळायचं. आज कुठे 15 किलो तेल? जे दरवेळेस चढता क्रमच राहिलेला आहे ना. असं नाही की तेव्हा जसं होतं म्हणून तसं आज राहील. सिलेंडरचे भाव तर त्याच्यासाठी त्यांनी गरिबांसाठी वेगळे सिलेंडरही केले सगळ्यांनाच. मग ते उज्ज्वला गॅस योजना वगैरे कोणत्या कोणत्या योजना बीजेपीवाल्यांनी केल्या आहेत. जसं फक्त हे नाही, पण कोणी पण जरी आलं तरी ते काही सिलेंडरचे भाव कमी नाही करू शकणार. ते म्हणतील का की आम्ही आलो तर आम्ही तुम्हाला सिलेंडरचे भाव कमी देऊ? जसं असं काही की आता रेल्वेच्या कन्सेशन सुरूच झालं.
I think त्यातही त्यांनी सबसिडी ड्रॉप करण्यासाठी पण पुष्कळ प्लॅन्स काढलेले आहेत.
रेल्वे कन्स्ट्रक्शन सुरू झालं.
बीजेपीकडनं मी म्हणू शकते. सो I think काही ना काही सोल्युशन्स आपले प्रत्येक प्रॉब्लेमवर निघतात आहे आणि पॉप्युलेशन वाढते त्याच्यानुसार ऑब्व्हियसली तुम्ही बघू शकता की जसं आपण हे कम्पेअर करतोय की प्राइसेस वाढतात, ते आपण हे पण कम्पेअर करायला पाहिजे की टेक्नॉलॉजी पण वाढते. सो I think दोन्ही साईडनी बॅलन्स असला पाहिजे, तर तो मेंटेन होतोय.
आपण बघितलं तर मोदी सरकार 10 वर्ष होतं आणि ऑपोजिशनला असं म्हटलं जातं की त्यांचं नेतृत्व कोण आहे? अजून त्यांनी असं काही कुठला उमेदवार जाहीर नाही केला जो पंतप्रधान पदाचा असेल. काय वाटतं तुम्हाला, कुठला उमेदवार असू शकतो ऑपोजिशनमध्ये की जो पंतप्रधान पदाचा? का मोदीजीच हेच आता पंतप्रधान असू शकतात?
आम्ही तर मोदीजींच्या व्यतिरिक्त कोणीच नाही पाहू शकत की जे त्यांच्या शोल्डर काय, त्यांच्या नीजपर्यंत सुद्धा आम्ही कोणाला कम्पेअर पण नाही करू शकत.
मोदींना चॉईसच नाही दुसरा काही.
I think he rocks, is the best. ते ऑल जनरेशनसाठी सगळं, not even in India, I think out of India ते किती जास्त करतायत. I think आपण सगळे पाहतोय, तिथले लोक सुद्धा आपल्याला इतके अपलॉड करतात. इंडियन्स जे लाईक NRIs आहेत ते सुद्धा तिथे किती सेफ आहेत just because of Modiji, because of त्यांच्या ज्या स्कीम्स आता उघडलेल्या आहेत, that is amazing. कित्येक ठिकाणी आपल्याला आता रुपीज आपला INR change नाही करायचा आहे. I think currency आपली ठेवू शकतो आपण दुसऱ्या देशात. That is one of the biggest achievement.
काय ना, आता शेवटचा प्रश्न अगदी, नागपूरमध्ये काय अजून बदल वाटतं तुम्हाला? तुम्ही रस्त्यांबद्दल बोलला, मेट्रोबद्दल बोलला, इथल्या कुठल्या गोष्टी आहेत? आता काही लोक आम्हाला म्हणत होते की हे सगळं झालं ठीक आहे, पण इंडस्ट्री आलं नाही, कामं नाही आली, मिहानचा प्रकल्प येणार होता तो आला नाही म्हटले.
आल्या कितीतरी IT park आहे. मिहान फक्त राहिलं, पण IT park कितीतरी कंपनी आल्या आहे ITच्या. TCS आहे, HCL आहे, एक्सेंचर आहे, खूप कंपनी आहेत ना. म्हणजे लोकांना माहिती नाही की काय. आणि गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज नागपूरमध्ये आहे की जिथे आमच्या शाळेतल्या एका सर्वसाधारण मुलाला सुद्धा तिथे ऍडमिशन मिळाली, त्याचे याचे पण मिळाली त्याला ऍडमिशन चांगली. असं नाही, पुष्कळ तुम्ही शोधलं तर तुम्ही नागपूर सोडायचं नाही म्हटलं तर तुम्ही नाही सोडू शकत. राहू इथे पण कंपनी सोडायचं आणि इथे पण स्कोप भरपूर आहे नागपुरात.
काय वाटतं, प्रश्न राहिला की काय अजून बदल वाटतो की जो अपेक्षित आहे आणि बदललं पाहिजे?
बदलमध्ये मग जसं तुम्ही म्हटलं, I think IT जर अजून IT park अजून जर वास्ट होऊ शकला तर that will be best. जसं जे जॉब करतात आहे त्यांना ग्रोथ मिळावी, that's it. So I think त्याच्यासाठी जितक्या जास्त अजून कंपनीज ओपन होऊ शकल्या, थोडी सगळ्यांना चॉईस राहिली, तर I think तिथं सगळ्यात बेस्ट आहे. नागपूर म्हणजे बस तेवढ्याच एका गोष्टीसाठी राहिलंय, मग तर फुल 100% बेस्ट.
तर लोकांच्या आपण खरं तर प्रतिक्रिया पाहिल्या, वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत. पावभाजी खायला आलेत ते आणि त्यांना वाटतं की इथं प्रगती झाली आहे, गोष्टी बदललेल्या आहेत, आणखी IT कंपनीने इतर रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात अशी सुद्धा त्यांची इच्छा आहे. त्यामुळे अजून आपण काही दिवस असणार आहोत नागपूरमध्ये. लोकांची मतं काय आहेत, त्यांना काय वाटतं, इथल्या समस्या कुठल्या आहेत, हे सगळं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. त्यामुळे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला याबाबतचे अपडेट्स सुद्धा मिळतील. कॅमेरा पर्सन साहिल चव्हाणसह राहुल गायकवाड, Mumbai Tak, नागपूर.